आज जरा जास्तच झाल्यावर वाटले मला. काम करतोय.
ए नादर बस की. आयो. ए ए ए, अरे आज बी लावून आलास का काय बापू तू?
आला.
हा.
महत्वाच्या मुद्द्यावर बोलायचं मला.
हा बापू.
का खातो वागा?
तुला महत्वाचा मुद्दा माहिती वागा. 5 रुपये कमी पडले असते ना बापा 90ला.
आला.
हा.
तुमच्या भल्यासाठी मी इथं आलो, समजलं का?
कोणत्या भल्यासाठी आलास माझ्यापाशी?
सांगू नको, जाऊ दे, जातो.
हा.
जातो, जाऊ दे.
बरं बरं, हा, काय काय काम भलं भलं काय?
तुम्ही मरेपर्यंत पोराच्या नावावर एक गुंठा सुद्धा करायचा नाही काय?
हा. नाहीच करीत र गाबरा, ते बी हाय की तुझ्यासारखंच लावीत तीन टाइम गावात हिंडीत.
अण्णा, आम्ही मी मी एका वाईट कामासाठी लावतो का?
कोणत्या कामासाठी नादर लावतोस बापू?
चांगल्या कामासाठी लावतो. विचारा पोराला, नातवाला विचारा.
हा.
चांगल्या कामासाठी लावतो की एक मी काय म्हणालो, एक गुंठा बी त्याचं नाव करायचं नाही, किती जरी आपटून जरी घेतलं तरी ते ना.
काय नाही, काय नाही बापू. नादर. नाही करीत र गाबरा, जाय त्यालाही सांग जाऊन करीत नाही म्हणून. हा, नाहीच काट लावणार तुम्ही म्हातारपणाला.
ए दगड्या.
अरे वाईट एवढे.
काय?
तुझ्या म्हाताऱ्याकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे. म्हातारा म्हणलं तुझ्या नावावर एक रुपया बी करीत नाही म्हणला.
कस काय करीत नाही? इथं दिवसभर माय वासायली शेतात काम करू करू.
मला मी मी म्हणलो बापा, मी म्हणलं पोरग एवढं काम करते अण्णा, आणि पोराला तुम्ही कमीत कमी 10-5 हजार रुपये तरी द्यावा महिन्याच्या काटाला, 2 महिन्याच्या काटाला. म्हातारा म्हणलं मग जीव जाईन मात्र त्याच्या नावावर एक रुपया बी करीत नाही.
देत येईन, कसं देत नाही बघू चला.
देत नाही रे.
हा, बघू.
देत नाही, देत नाही.
मी बघतो.
देत नाही. मग विचारायचं का म्हाताऱ्याकडे जातो का?
हा, चला.
आणि चल मला.
परचीन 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 जमाने.
येतंय का कवाशिक येतंय आता बघूता तरी. हा. आलास का, आलास का उजून?
पोरग म्हणाले पोराला लय लाडी गोडी लावलंय म्या.
हा.
माझं पोरग म्हणाले आमच्या म्हाताऱ्याला बायाचा लय नाद लागलाय.
हा.
त्याच्यामुळे माझ्या नावावर रुपया करून आले म्हणाले.
असं म्हणाले का? हा.
समजून सांगितलं बघ, नीट बघ.
हाय रे गाबरा, तू असं म्हणालास का मला?
आणि तुम्ही काय म्हणला मग मला?
काय म्हणलं मी? हा, काय म्हणा नाही, शाळेत जायना झालंय काय नाही म्हणलं, काय म्हणलं दुसरं सांग बरं त्याला, काय म्हणलं तुम्ही?
तुम्ही म्हणला म्हण की माझ्या नाव जमीन नाही करत.
अरे करतच नाही की गाबरा, मग काय शिकालास तू? शिकणं झालास ना.
कस काय म्हणला तुम्ही?
मोकार हिंडालास.
तुम्ही कस काय म्हणलात?
हा, काही म्हणालास, म्हणालास की बायाकडे तिकडं पैसे घालवलं, बायावर पैसे घालवलो का मी म्हातारपणाला आता?
भांडणं करू नका अण्णा.
चपल फाटले मग शेतात तण उपटू उपटू.
बरं बरं बापू.
तुम्ही कस काय म्हणलात?
लय काम करायलास ना तू, लय काम करायला.
तुम्ही कस काय म्हणलात?
काय म्हणलो मह्या?
हा? तुम्ही म्हणलात की माझ्या नावावर जमीन करू देत नाही.
हा ना.
हा.
हा? ह्यानं लईच लावलंय रे गाबरा.
हा ना.
अरे मै चप्पल ह्याला आली म्हणजे काय हे महा बाप झाला का काय?
आलीन तुमची चप्पल मला आलीन.
बाळ्या, त्याला सांग रे समजून गाबरा.
अण्णा, हा ना या उपट्याला मी आहे.
हे तू इथं काय म्हणू रे हे तू याला खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे याला, ठिकाणा खाऊ दे. हा ना, हा ना.
हा.